डॅनी तुला काय काय करायला लागून राहिलं प्रेमासाठी, पाणी आणून द्या लागून राहिलं प्रेमाला तुया. काय म्हणते काय माहीत बापा अजून. हा अजून काय फुसकूट काढते काय काय माहीत. कमलीचं काही सांगताच येत नाही. हा तिले म्हटलं दवाखान्यात चालतं यायला तयार नाही, पाणी आणून द्या म्हणते, ढमुक करा आणि टमुक करा. कमलीचं काही सांगताच येत नाही, काय फुसकूट काढीन तर बघता. हो आपण सांगितलं जरासं ऐकत नाही ते, तिच्या मनानंच बांद्रा नाचवते नाही काय. काय म्हणते चुन्याची आणि हळदची गोळी घेतली, आता जमा राहिला का चुन्याच्या आणि हळदच्या गोळीचा? हा त्यानं कुठे पोट बसते का? दवाखान्यात चाल, दवाखान्यात म्हटलं ना म्या. बापा काय करून राहिली पाहू आता. हो आता पाण्याचा हांडा ठेवला आटीचा, चला आता तिला भेटू, गप्पा मारू जराशा. आणि मग कसं जेव्या खावायची लाईन आहे की नाही काय पा लागीन, नाही तर मग तिले डबा आणून द्या लागीन अजून. होते नाही होते यांचा स्वयंपाक करणं. बापा डॅनी चाल बापा, आपल्याशी आहे तरी कोण कमलीले. हा, तिले मी या आणि ते मले आहे. चाल बापा चाल, आता प्रेम केलं तर पुरं करावंच लागेल ना आपल्याला. एक तर तिच्याशिवाय आपल्याला करमत नाही. हो तिच्या लय जीव जळला ना आपला, म्हणजे ते दिसते नाही की बस हुरहुरच वाटते माणसाला. चाल बापा घेऊ तिची काळजी.
माय बुड्ढा जरासा खाताशी आहे तर सुख तरी आहे. माय बाई पाणी गिनी आणून देते, नाही तर कोण आणून देते कोणाला पाणी गिनी? काही कोणी कामाचं नाही. बुडा लय जीव लावून राहिला पण मले खूपच जीव आहे बुड्याचा मायाच्यात. मले एकटं जरासं काही सोरत नाही.
का कमला कशी काय तुझी तब्येत?
आता थोडंसं बरं वाटून राहिलं बा, जरासा पोटाला आधार झाला.
हो ना, तुले तर म्हणून राहिलो मी दवाखान्यात चाल, दवा डॉक्टरले दाखवून आपण चाल ना. आता चुन्याच्या आणि हळदीच्या गोळीनं काय होते काय? हा, गेला तो जमाना आता. हा, चाल बरं दवाखान्यात जाऊ ना.
नाही ना बापा, तुम्हाला किती खेप सांगू, दवाखान्यात येत नाही ना मी. माझ्या दवाखान्याला जीव घेते बापा. मी कसं घरीच इलाज करत असतो, दवाखान्यात नाही येत बापा मी. कोण घेईन बापा ते ढोरासारखं इंजेक्शन, ते दवाखान्यात गेले की नाही खूपशाचीच ठेवतात बापा, आपण नाही जात दवाखान्यात.
मेडिकलवरून गोळ्या आणतो, संडासच्या, पोट दुख्याच्या, डोकं दुख्याच्या आणू काय? हा आणतो ना, मेडिकलवर जातो.
नाही बापा, काही गोळ्या घ्या आणू नका मेडिकलवरून, होतो मी चांगली तशीच.
मग काय तुझ्या डोकसं गिक्सं देऊ का दाबून, पोटगीट देऊ का चोवून लागलंस तर? हा जास्त गडबड होत असेल तर हा सांग मला. हा त्याला जर डबकलो कुठे आहे दाखव, पोट देतो चोवून मग तुझ्या.
काय काय गाठ गेली का बापा, माया पोट चोवून राहिले तुम्ही तर, काही बोलता बापा तुम्ही तर.
का मग जरासं बसू का मग तुझ्या बसू काय?
बिमार आहे ना बापा मी, तरी म्हणता बसतोच बापा. काही समजून तर घेत जा बापा तुम्ही काही काही गोष्टी बिमारीच्या माणसाच्या.
तू कुकडे चालली, कुकडे नको पेटवलं तुझी गाडी. हा तसं म्हणणं नाही माय, म्हणजे तुझ्या जो बसू का बा? हा हा दुःख हलकं होते माणसाचं, नाही तर तू कुकडे पळतं बापा.
तुमचं तर तेच असते बापा, बसू काय बसू काय, धीरे धीरे बरोबर जमता मग तुम्ही.
की नाही पुरी गलत फहमीची शिकार आहेस. हा मला काय समजत नाही का मी का पागल आहो का हेंबाळाव? हा बिमार माणसाला काही मग करत असते का माणूस? काही आहेस बापा तू. हा उठ गोंड्या सूट, काही बाबा असे विचार नको बाळगत जाऊ बा तू. हा काही बोलत नव्हता तू तू.
म्हणजे मी ना तुम्हाला पाहिलंच नाही, तुम्ही कसे आहे तर. हा ओळखतो ना मी बापा तुम्हाला आता.
हो हो काही मला हिम्मी म्हणजे हेमाळा मला काही समजतच नाही. बिमार गिमार काही काही आहेस बापा तू, अशी नको बोलत जा बा कमला तू. हा माझ्या एक तर थोडं थोडं जीव तुटते तुझ्यासाठी आणि तू अशी परक्यासारखी बोलतो बा. हो मला पटत नाही हे मग.
नाही बापा मी काय परक्यासारखे बोलू बापा. या बापा या, बसा बसा.
गळ्या जमलं येते गळ्या धीरे धीरे लाईनवर गाडी. हो जमते बजेट आज. हे अचानक कसं काय झालं? संडासही लागली, पोटही दुखून राहिलं, डोकसंही दुखून राहिलं. हा असं अचानक कसं काय झालं? काय खाल्लं तर तुला आलाय बताय?
काहीच तर खाल्लं नाही बापा मी ना, काय माहित हे कसं काय झालं तर काही समजायला मार्ग नाही बापा, मलाच तर नाही समजून राहिलं काही.
खाल्लं नाही तू काही नाही मग काही ओलांडा गिलांडा आला काय? हं काही कुकडे गेलती का तू? हं असं काय झालं असेल मग? नाही घरची भाजी गिजी काही कोण कोण दिलं तर असं काही खाल्लं का तू ना? हा म्हणजे अशा काही करतात बरं लोक. हा हे कसं खपलं नशीन आपलं दोघायचं म्हणून कसं लोक बुऱ्या असतात आपल्या.
हो मी भाज्या मागायला जात असतो ना गावात. काही बोलता बापा तुम्ही तर पहिल्यासारख्या बाहेर आल्या का आता ते काहीच माही करणार आहे तुम्ही? काही आहे बापा शकी.
अचानक तू बिमार पडली म्हणून वाटून राहिलं मला, पोटही दुखून राहिलं, डोकसंही दुखून राहिलं, संडासही लागली म्हणतो तू. हा म्हणून कसं वाटते माणसाला डाऊट येते.
झालं शिन बापा काही, पण काही कसं समजायला मार्ग नाही झालं शिन अचानक.
बरोबर मग मग आता बसल्या बसल्या काहीतरी हा काय करणं बापा, चोपड चापड करू का तुले?
माहित आहे ना तुम्हाला जवळ बसू दिले की खाज येतेच ना तुमच्या अंगाले, मला सगळं माहित आहे तुमचेच आहे. बिमार बाई पाहिलं नाही काही नाही आणि आलं चोपड चापडवर काम. हे असंच तर आहे बापा तुमचं. अहो तुम्हाला का नुसतं तेच सुचते काय? हा दुसरं काही सुचत नाही काय? बोला गप्पा मारा काही, तेवढ्यानं मला चांगलं वाटेन, ते काही नाही.
बापा तू अर्थाचा बेअर्थ तास काढतो बापा. हा मी ना म्हटलं की डोकं दाबून देऊ काय, डोकं दाबलं की माणसाला जरा बरं वाटते असं म्हणणं होतं माय. हा तुला वाटते तेच.
अहो मला गप्पा गप्पा माझी आठवणच नाही राहिली बापा. ते माझी झांपरण तेवढी साडी पिऊन काढा बरं, पडेलच आहे ते तशीची तशी सकाळून पाचची.
मी आणि झांपर आणि साडी काय धंदा लावला तू ना?
मग आता केलं तर काय हरकत आहे बापा, बिमार आहे ना मी म्हणून म्हणून राहिली. तसं कधी म्हटलं का तुम्हाला? आता तुम्हाला तेवढं ते झांपरण साडी पिवायली काही वाटून राहिलं काय? हा कोण नाही ना बापा, कोणी पाहिन तुम्हाला तर. आता माझ्यासाठी तुम्ही तेवढे नाही करू शकत काय? धुवा ना बापा तेवढी पाण्यातून येसायली की झालं बापा.
काय रे गड्या, हे तर काही दिवस आले गड्या साडी धुयार का म्हणले काय झांपरी धुयाला लावून राहिली. काल म्हणीन बापा मांग धुनते काय बा आफतच आहे बाबा हे तर. बरं बाबा धुतो धुतो हा जातो मी. हा काढतो बाबा पिऊन तेवढी साडी तू येईन झांपरी पिवतो.
हो बापा जा मग, जा लवकर लवकर पिऊन काढा वाईन तरी लवकर मग.
काय माहित बापा बिचारी भरेल आहे की कशी आहे की काय आहे काय मला काही समजून नाही राहिलं बापा. आता साडी झांपरी धुयाला लावून राहिली मला काय उद्या काय धुयाला लावते काय माहित.
बरं झालं माय बाई गुडं सापडला हाताशी. आता कपडे मपडे धुते आणि धीरे धीरे बाकीचे कामही करायला लावतो मग मी बुड्याले आता.
साडीन झंपर बुडं धुवून आलं की संडास घासायला लावतो आता बुड्याला चांगला कसं कसं. त्याला आता चांगली चकचाक झाडझुडही करायला लावतो आणि मस्त स्वयंपाकही करायला लावतो आता. बसून आयतं वयतं मस्त खातो बी मग.
उघड्या काल्या डॅनी बुडा इंद्राला इकडे दे, येऊ दे, मजा घेतो असते ती चांगली बुड्याची. काय बुडे बा आले का भेटून? बुडा भेटायला गेलता नाही तर काय तर काय बुडे बा, हा झालं जीन मग सारं निपटलं जीन.
अगो काऊन चालता रे तुम्ही घेणं देणं? हा मी कोणाला भेटायला जात असतो? शिल्लक व्हायलाच बा गावातले पोरं. हा हा लेकाली जरासं ओढत नाही.
त्यासारखे तुमचं अनुकरण करतात ना पोरं, तुमच्यासारखे जगव आहे.
काय तोंडे तर भेजाच बाबा नाही. हा शब्द नाही बोलू देत माणसाले, तुमच्यासारखे बाबा नाही म्हणते. म्या काय केलं रे? म्या काय केलं?
आम्ही ना काय केलं बाबा, आम्ही नाही काहीच नाही केलं. बुडे बा आला की मग बुडीवर मेळ जाई बापा, मेळाशिवाय जमते का बुड्याचं? कासाठी जाते बुडा धाव धाव तर पाळी घ्या, मेळासाठी जाते बुडा.
हो तुम्हाला जरासं कोळं नाही लावलं रे माय बापानं. निक अगो झाले लोक तुम्ही, निक वाया गेले तुम्ही. कोणती बुडी कोणता बुडा कोणता मेळ आणला बी म्या? काय तोंडे तर पुरं वाया गेलो.
तुमच्यासारखं तुमच्यासारखाच वाया गेलो मी.
हे उलटच बोलते, दुधाच्या हॉटने वाळलेले का जे, पण फादर फादरच मोठं करते. हे गेलं ना काय तोंडे कोण्या पोरी घेऊन आलं वापस गावात, दम नाही पुरला ना चिन्ह, दम नशीन पुरला ना.
त्यासारखाच तुमच्यासारखाच माझा दम कोता पडला ना, म्हणून घरी कसं वापस आलो बा गाडीला पाहायला लावून.
तिचा दम नाही कोता पडत बापू, ते सारखं थोडी आहे माया पात्र का. हा गावरान खायला गड्यानं हा दबत नाही हा गडी. आणि तू काय सांगून राहिला बे शिपतरे?
ते दम नाही कोता पडत ना मग. हा आमची गाडी चांगली सन पाहिजे बिलकुल, हा एकशे वीसच्या स्पीड ना. हा तुमच्यासारखा आहे का? हा, गेले बाप्पा पाणी नेलं बुडीले, आता काय का भांडे घासून घेते काय माहित बुडी तुमच्याकडून.
ते बाबू काही बोलू नको तू, उकरून आकरून काही काढू नको, इकडली तिकडली विषय घेणं देणं. हा फालतो कसं मी तुझ्याशी भांडण करीन कसा तुझ्याच मतीनं राय.
मी म्हणून राहिलं का तुम्हाला भांडण करू नका म्हणून? करा ना बाबा भांडण करा.
अरे पुरा बिनला ज्या पोऱ्या हा काय तोंड्या जरासं म्हणजे आपण काही म्हणा, हा उत्तर आहे ते.
तुमच्यासारखाच बिनलाजा आम्ही. <laughs> तुम्ही कसे धाव धाव उठले वाढ घेता आता बिनलाजा आहे की नाही, तसा मी बिनलाजा.
बाबा काय तोंड्या तुझ्या नांदी लागायला पुरत रे बाबा, तुझ्या नांदी लागून तर माणूस पागल होईन नाही. मुतल्या का जायला पुरते उठून थांबेल नाही पुरत.
घुस नका ना मग जा वा, तुम्हाला कोण म्हटलं नांदी लागा म्हणून?
अरे पारे किती चबरा आहे रे, तरी देवीदास न लेका हागे तुला झोडला तुले. हा पाट लाई लाल केली लेका, शांताराम होता म्हणून वाचला तू, नाही तर लेका भुगा पडला असता तुया.
बा या पोऱ्या नांद नका लागू, हा काय चबर चबर करते, जा तुम्ही तुमचं काम करा, जाऊ दे याच्या नांद नका लागू. बुडे बा तुमच्यासारखी माही लाल गेलती, तुमची कशी त्या टकल्या बुड्यान लाल गेलती की नाही? उलट्या टाकून कसा माराल तर तुम्हाला? हा मा बायकोले पकडता, मा बायकोले पकडता, कसं हाणाल तर तुम्हाला?
मी काही शिल्लक आहेस रे बा, तुझ्या नांदी लागायला पुरत.
बुडे बा बुडे बा रे त्या बुड्यानी येणार नको लागू फालतूला अजून गरम झाला दोन चार रट्टे मारीन तुले बाबू. उद्या बेड्यानील गरम दोन चार रट्टे मारले तर कायच फरक पडते गड्या, बुडा माणूस आहे खा मार, आपण मजा घेऊन राहिलो ना बुड्याची. बुड्या ना क्लास ॲटम पटवली गड्या, बुड्याचा मस्त जुगाड चालू आहे लेखाचा. हा बरोबर जाते सकाळी उठला की वाडग्यात टप टप करते आणि घरी येते बिचारा. हा मस्त खेळ चालू आहे बुड्याचा आणि बुड्डीचा. तू पटो तूच काल मागे राहून राहिला, तू बुड्या हा का खेळ कर ना त्या दम मशीन तर. काय रे बापा कानाले हातात बापा, आता कोणती पोरगी नाही पोरगा नाही बाबा, का मार खात का बापा, मा बुड्यान सुजवलं मला का चालताना येऊन राहिलं. काल दुसऱ्या हिजर तर फालतू काम ना धा बंद करणं ते गोष्ट. मग काय बाबा काय कोणाला हिजरत नाही काहीच नाही, तो विषय बंद आता. पोरगा पोरगी लफडं लुफडं सारं चकाचक. हा दुसऱ्याचं असलं तर डोळ्यानं पहा माणसानं, हा दुसरं आपलं स्वतःचं लफडं करू नये, लफडं केलं की मार खा लागते. मग आता चुप राह, आता बोलू नको. पहा मित्र, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
का बे तुले काय त्याच्यासोबत चोवीस तास असतं बाबा. हा त्याला जरा तुला समजून सांगता येत नाही का डॅनीले की असं करू नको तसं करू नको?
कोण दिल्या तो का दूध पित आहे काय? मी त्याला समजून सांगेले, त्याला त्याचं समजत नाही काय? हं, तू म्हणतो त्याला समजून सांग, काय समजून सांगू मी बे त्याला? तो काय ऐकणार आहे का माणूस? हं, लहानपणीच तर ऐके ना तो, आता बुड्ढ्यापणी ऐकीन का माय?
बे तूनच तर वाया गमवला आणि बे तो तून झाडावर चढवला त्याले. हा तू सपोर्ट करतो ना त्याले सदा गदा मांग मांगच करतो. हो कर कर मी आहे तुझ्या पाठीमाग, हो हो कर कर मी आहे तुझ्या पाठीमाग. अरे तो वाया चालला ना पुरा. हा हा का सारे लोक थू थू करून राहिले.
काल झाडावर जोडू बे बा त्याले, मा नाव घेऊन राहिला तू घेणं देणं बा रे. हा मा काही घेणं देणं नाही बाबा. आता दोस्त आहे तर माणसाला कसं बोला लागते, बसा लागते, उठा लागते, एकदम सोडता येते काय? हं? तू येतं गडा नि निराळी गोट आहे बा.
हा, पण तुला दोन गोष्टी डॅनीला समजून सांगितल्या पाहिजेत की गड्या डॅनी असं करू नको, ही चांगली गोष्ट नाही आहे. हा या वयात बुड्या बाड्या वागवणं बरोबर नाही. आता काही घोर झाला तर कसं आफत येईन ना बाबा. हा काय करशील मग? हा आफत आली तर?
पण दिल तू काही डोकं लावू नको गड्या, त्याचं त्याला पाहू दे काय आहे तर. ह तो मारून राहिला मजा, हं, त्याला खुशी वाटून राहील त्या गोष्टीत, करू दे बिचारेले. आता किती दिवस राहिले लेकाचे, आता मसनात गौऱ्या जाणारच आहे. जाऊ दे ना, करू दे ना वयस त्याले.
अबे तू असा बोलतो म्हणून डॅनी वाया चालला ना.
बुडे बा बुडे बा, अरे बा काय, अरे बा तो तुमचा मोकाट सांड, मोकाट सांड तुमचा. हो डॅनी बुडा बाप्पा बुडीच्या घरी पाणी नेऊन राहिला बुडा हांड्यानं.
केला आता डॅनी ना.
ह घरी लागलंस तर भरणं गिलासभर पाणी नशीन नेलं बुड्यानं. बाप्पा बुडीले पाणी गिनी चांगली सेवा चालू आहे बुडीची.
म्हणून तर गेला तो मग गळा काय ना आपल्याला म्हणे तिनं बोलावलं. अरे साधा पाणी भरायला गेला का तिच्या घरी?
कुठे पाहिलं रे मुन्शीराम त्याले? हा डॅनी पाणी भरून राहिला म्हणून बुडबा त्या खतात उभे होतो आम्ही, तर बुडा चालला होता वाडग्यात टुमुक टुमुक हांडा घेऊन. हा, त्या बुड्याला विचारला मी ना का हांडा कुठे चालवला? हा, ते तर वैकू येते की नाही वाडगं म्हटलं की हा ना पाणी भरून आला गडी. आता काय माहित बा काय काय करते गडी तिच्यासाठी तर बिचारा.
चाय बुडबा जसं आवर घाला त्या बुड्यानी बुड्याले, नाही तर काही घोर होईन बरं येईन आपत तुमच्या घरावर गोटे कसं. हा थोडंसं समजून सांगा त्या बुड्याले, उठला सुटला की वाडगं बरोबर नाही बरं ते.
असं करणं गड्या तू समजून सांग ना डॅनीले, समजत असेल तर आम्ही थकलो बा. मा म्हटलं जर ऐकलं तर डॅनी बुड्यानं तर मी तुम्हाला सांगायला आलो असतो काय? हा मग हे असं झालं, उलट्या घड्यावर पाणी घालणं झालं की नाही आता हे? हा अरे तुम्ही दोघं जण सोबती आहे त्या बुड्याचे, तुम्ही समजून सांगा बुड्याले की काय असं नको करू की तसं नको करू.
तो डॅनी भाऊ आमच्या मतलं ऐकत नाही, हो शब्दही नाही ऐकत तो, त्याच्या मतानं तो करते. हा आम्ही काही त्याला सांगू शकत नाही, कारण की आम्ही थकलो आता सांगू सांगू त्याला.
हो द्या बा, मला काय करावं लागते? हा तुमचं तुम्ही पाहा बा मग काय आहे तर. कसं काही झालं मागं पुढं तर कसं सांगता नका तुम्ही. हा कसं मागच्या सारखी आफत आली, हा त्या बुढीच्या नवऱ्यानं त्या डॅनीले मारलं तर कसं आता कोणी दवाखान्यात नेणार नाही बुड्याले, सांगून देऊन राहिलो मी कसं. गड्या तूच काय टेन्शन घेऊन आला त्याचं तो पाहिजे ना. हा ज्याचा हात मुळे त्याच्या गळ्यात पडे जाऊ दे ना. हा आपण काय टेन्शन घ्या फालतू घेणार दे ना, त्याला समजत नाही काय? हा आपण काय करा काय नाही तर. मी काही टेन्शन घेत नाही म्हणा, मला काही घेणं देणं बी नाही, पण कसं वाटते माणसाले की बा आपल्यातला एक माणूस आहे वाया नाही गेला पाहिजे, हा चांगलं गुडगुडीत राहिलं पाहिजे बा, असा विषय आहे. नाही मग मला काय घेणं देणं आहे हो, माझ्या कोणती खेडी बा कापली त्या बुड्यानं.
काय मग कसं वावरात काही काम धंदे राहिले असतील तू येते करून घे तू. आता डॅनी टेन्शन घेऊ नको. हा डॅनीचं चालले बिचाराचं कसं जस जसं जायचं असं चालू.
मी माझ्या कामं तर करतोच, पण तुमचं काम निघलं तर मला सांगा नका फक्त. हा
बरोबर आमचं आम्ही पाहून घेऊ जाय होय, तू ये तू कामं निपट.
बरोबर, मला काही घेणं देणं नाही. हा पाय तुम्ही काय आता. पाय बरं मोठा, पाय बरं लोक कसे बोलतात तर याच्याबरोबर आपली बदनामी होईल डॅनी बरोबर. हा तू गड्या त्याला जसा कसं समजून सांगतो, हा हा कसं घोर होईन बरं काही.
बरोबर बा आता तू एवढा म्हणूनच राहिला तर मी त्याला दोन गोष्टी समजून सांगीन बा. हो मी बोलतो लागलास त्याच्याशी काय आहे, काय नाही तर, आणि सांगतो त्याला समजून मग.
हो सांग बापा त्याला अर्जंट सांग. हो मागं पुढे काही पाहू नको. हा त्याला कसं सांगत समजून सांगितल्याशिवाय काही होत नाही.
हो सांगतो बा, सांगतो ना. हा चाल मग चाल जाऊ आता.
चाल बा चाल, भेट त्याले बा आणि त्याला दोन गोष्टी समजून सांग. चाल.
चाल बापा चाल, सांगतो बापा तुझ्या खातीर काही करतो मी, चाल.
हा माता येऊ दे बुड्याले, कसं दुसऱ्या घरी हांड्यानं पाणी नाही ते बुड्याचं पाहतोच आता मी. त्याला म्हटलं की एक घर ना राजा तुळसाबाई टाका लागते तर तेवढं नाही करत बुडा, तेवढं पाणी टाकायला आणत नाही बुडा, पण बुडीच्या घरी हांडे हांडे नेऊन आला बुडा पाणी. सांगा हा किती भावना आहे बुडा. आज बुड्याचा पाहतोच मी, खाला निवाडाच करतो ना, या दरवाज्यात उठतच नाही बुड्याला, घरातच जाऊन नाही घेत मी आता. हा काय करते बुड्याचं पाहतोच मी. नाटकं करून राहिला का बुडा? हा माझ्यानं असं होत नाही, माझ्यानं तसं होत नाही. आपण काम काही सांगितलं की बुड्याच्या अंगालेच काठी येतात, वावरात जाऊन नाही बसत बुडा. हा वावरातही राखण करत नाही, घरी बसते तर अशी रिकामे कामं करते. सांगा काय करा माणसानं. त्या बुडीच्या घरी हांड्यानं पाणी नेऊन राहिला बुडा. सांगा आधी गिलासभर पाणी घेत नाही हातानं, मला मागते. हा माझा जीव घेऊन राहिला हा बुडा निघ म्हणा बुड्या तू घरी ये फक्त, मग पाहतो तुला काय आहे आज. आज मा मस्त लयच गरम व्हायला. हा पाहतोच मी, आज सटकच काढतोय बुड्याची, जे होईन ते होईन छायाचं. हा गावातले लोक जे म्हणतील ते म्हणू दे मला, आता काही म्हणू दे. हा आज पाहतोच मी बुड्याचं.
अरे गड्या गाडी तर चांगलीच गरम दिसते मला. गडी बापा दरवाजातच बसेल आहे, माहीत पडलं वाटते याले. आता बा जरा चोपड चापड करा लागेन आता याले. असं चोपड चापड केल्याशिवाय मिळ नाही ना. आता मग असा भपकाच करीन डायरेक्ट.
आले का आले का मासे घरी? या या, भूक लागली शीन तुम्हाला, तान भूक आहे की नाही? हा आले सांग खुनल्याले. हाय हायच तुमच्या धबड्या नवडीचा करेल स्वयंपाक, बस आले की खून धरलं.
बा कसा बोलून राहिला गड्या तू, येता बरोबर सुरू झाला गड्या. हं काय झालं बाबा, काय झालं असं काय झालं? काय कोणासोबत भांडण गिंडण झालं का तुझ्या? हं, काय झालं काय?
काय कसा काही बोलत नाही, काय भांडण गिंडण नाही झालं. तो हांडा घ्या आणि पाणी घेऊन या बरं, जावा लवकर नळा अर्धा.
मी अरे बाबा माझ्यानं उचलल्या जाते का बाबा भांडा रे? काय बाबा मा जीव तर पाय तू. हं, या वयात मला हांड्यात पाणी आणायला लावता गड्या तू. हं, एवढा जवान सारखा जवान तू न करायला पाहिजे ते का मग मला सांगून राहिला का तू?
बापा दुसऱ्या घरी बरोबर नेलं आहे बापा हांड्यानं पाणी. हा डुगू डुगू चालले हांड्यानं पाणी घेऊन. हा ता कसा उचलल्या जाते हो तुमच्या या हांडा? आणि घरी म्हटलं तर नाही हो माझ्या हांडा नाही उचललेला, मी म्हातारा. हा तू जवान काय करून राहिला बापा रे.
गड्या, काय बोलून राहिला? मी कुठे पाणी नेलं बाबा, कुठे पाणी नेलं मी?
खोटे बोलू नका हा, खोटे बोलू नका तुम्ही. हा या खोट्या बाई तुमचं माया पटत नाही, सांगून राहिलो. घडी घडी खोटं बोलता राजा हो तुम्ही, शब्द शब्दी.
नाही ना बाबा, पाणी कुठेच नाही नेलं म्या, पाणी नाही नेलं काही. हांडान फांडान तुला कुठे दिसला रे?
काय राजा काय खोटं बोलून राहिले तुम्ही? त्या बुढीच्या घरी तुम्ही हांडा नाही नेला का भरून?
अरे बाबा रे, तुला ते कोट माहीत पडली का? अरे बाबा बुढी या घरी काल नेऊ रे बाबा, आपला हेला नाही का, हेल्याला पाणी पाजायला नेलं म्या. हा हेला सोडला म्या, पण तू लेखाचा गो गोटणार हवदार येस ना. मग म्हटलं बाबा हांड्यान पाणी नेतो बाबा, हांड्याने पाणी नेणू पाजला हेला मी.
काय राजा काय खोटे बोलता तुम्ही शब्द शब्दी राजा. अरे त्या मोठा बुड्यानं हेला हौदार नेलता पाणी भाज्याले, मी ना मा डोळ्यानं पाहिला, बकऱ्या घेऊन गेलतो मी तिचा, बोललोच मी बुड्याबरोबर.
अरे गड्या ही पत्त उलट पडलं का आता? काय करावं बाबा रे, कोणची चाबी लावा आता?
काय राजा तुम्ही शब्द शब्द खोटं बोलायला लागले राजा हो. दुसऱ्याचं घोळ लागून राहिलं तुम्हाला आणि स्वतः राजा हे करून राहिले तुम्ही फालतू. हा हे बरोबर नाही बरं, हे कसं तुमचं चुकून राहिलं बुडे बा.
अरे गड्या मी काले खोटा बोलू गड्या, जे असते तेच मी सांगत असतो बा, खोटं गिटं नाही बोलत. हा तुले वाट खोटंच वाटते बा, तुले तुझ्या मनात कोणतरी भरलं गड्या. हा बद्दल कसं चुकीचं घर केलं तयार तुझ्या मनात.
तुम्ही ना हांडाभर पाणी त्या बुडीच्या घरी नेलं आणि मला कसं सांगता तुम्ही की हेल्याला पाणी बाजायला नेलं? हा हा त्या मोठ्या बुड्यानं हेला पाजला आणि तुम्ही अडीच वाज खोटे पडले की नाही मग? मी ना माझ्या डोळ्यानं पाहिलं तुम्हाला.
उद्या मित्र उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा.
आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे आम्हाला कळवा मित्र.